कोरोना काळात वैद्यकीय क्षेत्रानं खूप काही शिकवलंय, त्यामुळं वैद्यकीय क्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व आलंय. तालुक्याच्या दक्षिण भागातील पहिलं अतिदक्षता विभाग असलेला मल्टीस्पेशालिटी दवाखाना सुरू झाल्यानं सर्व रुग्णांना एकाच छताखाली सुविधा मिळणार आहे, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. कुरुंदवाड येथील सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल व इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग एज्युकेशनच्या उद्घाटनप्रसंगी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी खासदार राजू शेट्टी होते. सुप्रसिद्ध धन्वंतरी हर्षवर्धन पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले की डॉक्टर अनुजे, डॉक्टर कोकाटे बंधू व डॉक्टर जुगळे यांना एकत्र करून सिद्धिविनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची उभारणी केली. त्यामुळे या भागातील गंभीर रुग्णांना कुरुंदवाड ते सांगली, मिरज येथे घेऊन जाण्यासाठी जो वेळ लागत होता तो या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यावर वेळेची बचत होऊन रुग्णांना उपचार करणं सुलभ होणार आहे, असं म्हणाले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की अंकुर हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर किरण अनुजे यांनी अनेक वर्ष सेवाभावी वृत्तीनं रुग्णांना सेवा दिली आहे. नर्सिंग एज्युकेशनच्या माध्यमातून चांगल्या नर्स तयार होतील व त्या अनेक रुग्णालयात रुग्णांच्या सेवा करतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी आमदार उल्हास पाटील, सुप्रसिद्ध धन्वंतरी श्रीवर्धन पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. प्रारंभी स्वागत डॉक्टर किरण अनुजे यांनी तर प्रास्ताविक डॉक्टर सौ पल्लवी अनुजे यांनी केलं. उपस्थित मान्यवरांचा व सीबीआयचे वकील विद्याधर सरदेसाई यांचा सत्कार डॉक्टर सारंग कोकाटे, डॉक्टर किरण अनुजे, रवींद्र कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर तुषार जुगळे यांनी आभार मानले. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, सावकार मादनाईक, रावसाहेब पाटील, रमेश भुजुगडे, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, जवाहर पाटील, रामदास मधाळे, दीपक गायकवाड, दयानंद मालवेकर, शरद आलासे, अक्षय आलासे, नृसेवाडीचे माजी उपसरपंच अमोल पुजारी, गुरु कोचरे, विकास कदम, भाजपचे नेते मुकुंद पुजारी, गुरु रिसबूड, तंटामुक्त अध्यक्ष संतोष खोंबारे, अविनाश शिंदे, डॉक्टर सारंग कोकाटे, डॉक्टर ऋषिकेश कोकाटे, डॉक्टर सौ पल्लवी अनुजे, श्रुती कोकाटे, शीतल कोकाटे या मान्यवरांसह कुरुंदवाड व इंडियन मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व डॉक्टर्स, नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
झाला तर त्याला एक तर जयसिंगपूरला जायला लागते, नाही तर एक तर सांगलीला जायला लागते, नाही तर एक तर इचलकरंजीला जायला लागते. मला वाटतं पहिलं I C you hospital हे कुरुंदवाड शहरामध्ये आज खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी ओपन होतंय. हे ह्या सगळ्या इथल्या पंचक्रोशीतल्या लोकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेवढ्या कमीत कमी वेळेमध्ये त्या पेशंटवर उपचार चालू होतील तेवढ्या कमी ते त्याच्या त्यातनं त्या पेशंटचं हे लाईफ आणि पेशंटचं आरोग्य सुधारणं हे ते अतिशय अनन्यसाधारण असं त्याला महत्त्व आहे आणि ते आज या सगळ्या पंचक्रोशीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध अनुजे आणि कोकाटे डॉक्टर ही उपलब्ध करून देत आहेत, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आता ए एन एम चालू झालं आहे, जी एन एम चालू झालं आहे. येणाऱ्या काळामध्ये आता इथनं पुढचा काळ हा नर्सिंग सेवेला सुद्धा आता अतिशय महत्त्व आलेलं आहे आणि आता बी एस सी नर्सिंगला आता परदेशामध्ये मागणी एवढी आहे. पूर्वीच्या काळामध्ये केरळची एक मोनोपोली होती, पण आज सुद्धा अनेक ठिकाणी आता आपल्याकडं बी एस सी नर्सिंगच्या सुद्धा सुविधा झाल्या. इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडं सगळं असताना आपण सुद्धा भविष्य काळामध्ये बी एस सी नर्सिंग असेल किंवा फार्मसी असेल, जेणेकरून या परिसरातल्या ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा या आरोग्याच्या सुविधा असतील किंवा एखाद्या व्यवसायाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं कशा पद्धतीनं त्यांना संधी उपलब्ध करून देता येईल ते करण्याचा प्रयत्न आता आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जसं वैद्यकीय शिक्षा क्षेत्रामध्ये आहे त्याच पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा आपण पाऊल ठेवलं, त्यामध्ये सुद्धा आपण पुढं भविष्यामध्ये वाटचाल करावी अशा पद्धतीची अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो.